So hello guys, good afternoon. तर मम्मी पप्पा मगाशी शेतात गेले. शेतात काय गेल्यात सांगतो तुम्हाला. तर आता पूजेची तयारी आम्ही करायला लागलो हळूहळू, म्हणजे सामान जे आहे इथून तिकडं न्यायला लागलो हळूहळू. तर आता काल मम्मीनं थोडं पूजेचं सामान काढून ठेवलं होतं आणि पप्पा आणि मम्मी आज दोघं गेलेले ते सामान ठेवायला आणि तिकडं पण थोडं काम आहे, तर गेलेले मम्मी पप्पा. तर गेलेले आहेत मम्मी पप्पा. आणि मी काय केलं सांगतो तुम्हाला. मी सियाला आणायला गेलो होतो स्कूलला आणि येताना काय तर घेऊन आले, तुम्हाला दाखवतो आता काय तर आमचं चालू आहे, दाखवतो. गाईज आता अजयला मी कामाला लावले, झोपला होता तो पण त्याला कामाला लावले. काय आहे, पनीर आहे, पनीर असं खिसून ठेवायला लागलं आहे. आणि हे बघा दूध पावडर आहे आणि दूध पावडर. आणि इकडं मी दाखवतो तुम्हाला दूध गरम करायला ठेवले. दूध गरम कशासाठी करायला ठेवले तर आता मला सांगतो. आज आम्ही म्हणजे मला प्लॅन आला काय तर मस्तपैकी गोडधोड बनवूया आपल्या हातानं. फर्स्ट टाइम ट्राय करायला लागले मी आणि अजय, मम्मीला न सांगता. तर बघूया आता मम्मी जे आल्यावर रिॲक्शन कशी असणार आहे. ओरडणार तर आहे 100% आम्हाला, <laughs> पण मी म्हटलं घरी एकदा ट्राय करूया. तर मिठाई बनवणार आहे कसली तर ते तुम्हाला थोड्या वेळात करणार आहे. आता चला पहिला त्याच्या तयारीला लागतो, करतो पटपट आणि मग तुम्हाला दाखवतो. सो गाईज बघा आता बनवायला लागले रेसिपी. हे दूध घेतले आणि 2 कप दूध घेतले आणि 1 कप मिल्क पावडर घेतले आणि हे मिक्स करायला लागले मी. खाली गरम करायला लागले आणि हे मिक्स करायला लागले. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर पनीर टाकायचं. तर गाईज आता ह्याच्यात थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊया, म्हणजे छान टेस्ट येईल
ना. आणि नंतर मिठाई दाखवतो तुम्हाला.
थोडीशी इलायची पावडर टाकली आणि त्यानंतर आता पनीर मिक्स करून घेतो. पनीर जे ग्रेट केलं होतं ना ते
पनीर दूधमध्ये गेलेलं आहे, लपून बसले.
गाईज बघा हे आता प्लेटला तूप नव्हतं म्हणून ऑइल लावून ठेवले, अजयने लावून दिला आता. आणि हे बघा काजू बदाम. ॲक्च्युली काय झालं, घरात तूप आहे म्हणून मी तूप घेऊन आलो नाही, मला माहीत नव्हतं की तूप संपले. आणि काजू पण तसंच झालं, काजू पावडर होती माहीत होतं, पण काजू अख्खं साबूत काजू नव्हतं हे माहीत नव्हतं, त्यामुळे मी आणलं नाही आणि ते संपलं होतं. पण ही पावडर होती त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही झाला. फक्त तूप तेवढं नाही आहे, ग्रेसिंगसाठीच तूप लागणार होतं आणि यात 1 चमचा तूप लागणार होतं. अजयला इकडं मी गार्निशसाठी बदाम आणि पिस्ता दिले होते, तर हे ना चुरा <laughs> चिपा करायच्या सोडून तुकडं करत बसलाय बघा. <laughs> त्याला म्हटलं बरं गार्निशसाठी कर. आणि इकडं मी बघा आता हे थोडीशी बदाम पावडर पण होती ना, ते पण आता मिक्स करून घेतले साखर टाकून. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं, इकडं प्लेटमध्ये सेट व्हायला ठेवायचं आणि 1 तासानंतर 1-1.5 तासानंतर मग खाल्ली तरी चालेल. तर कन्सिस्टन्सी बघू शकता आणि तुम्ही पण ट्राय करू शकता, एवढी सोपी रेसिपी आहे. तर सोपी होती म्हणून मी म्हटलं ट्राय करून बघायला काय हरकत नाही. सो गाईज बघा फायनली झालेलं आहे रेडी आणि ह्या प्लेटमध्ये काढून घेतो आणि सेट व्हायला ठेवतो मग.
म्हणजे कुठे ठेवतो?
फ्रीजमध्ये ठेवायला नाही तर असं बाहेर ठेवलं तरी चालते.
बाहेर ठेवा नॉर्मली.
आता काय तिकडे पाहिजे.
तो काय बघा, प्लेट खूप मोठी झाली. आम्हाला वाटलं आता एवढं भरेल म्हणून मोठी घेतली प्लेट. ही प्लेट भरून जाईल असं वाटलं, पण ॲक्च्युली ही प्लेट कमी पडली. थोडीशी जाडी ठेवण्यासाठी आम्ही आता एका साईडला पूर्ण केले आणि इकडं मोकळं ठेवले. आता सेट व्हायला ठेवले. बघा आता अजय गार्निश करायला बघा इकडं काजू बदामचे तुकडे आणले. त्याला चिपाकर म्हणतात आणि त्यानं तुकडे केला.
टाक काय
आता कसं करते बघूया आता गार्निश. सगळीकडं सेम जाऊ दे, म्हणजे पिस्ता पण सगळीकडे येऊ दे, बदाम पण, चारोळे पण. होतो गाईज, कारण की पार्सल आले मोठंच्या मोठं लाट. तर काय पार्सलमध्ये थोड्या वेळानंतर ना तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो. कोण करते का सांगा, कढईत कोण असं खाते का बघा, पुसून खायला लागलाय कसं राहिलेलं.
झाले आता ते धुवायला ठेवायचे, नाश नाही उद्या येतो.
तर इकडे बघा सेट पण झालेला आहे. पार्सल आलो होतं म्हणून बाहेर गेलो होतो. तर बघा अजयनं छानपैकी मस्तपैकी गार्निश केलेलं आहे. आणि आता हे सेट करायला ठेवतो फ्रीजमध्ये. आमचं चाललो आहे कटिंग, कारण की थोडंसं आता सेट झालेलं आहे. तर कट करून स्टोअर करून ठेवूया आपण नंतर ना.
मस्त आले. अरे हॉटेल स्टाईल झाली, सॉरी बेकरी style, हलवाई स्टाईल, सॉरी हलवाई स्टाईल.
हलवाई style. दे रे ही खोल ठेवत जाऊया आपण.
तुझा हात हे सेम मिल्क.
मिल्क केक म्हणून तर भारी नाही, असं घरात करून खायचं, कशाला बेकरीला आणायची. पाम ऑइल मधलं
तूप असता आणि ना
आणि जरा चव आली अशी तो असा. मम्मी पप्पा आलेले आहेत आणि हे बघा
काय काजू कसले का काय खरं?
मिठाई मिठाई बनवेल. होय,
बघ, हातात दे, हातात दे की.
कलाकंद बनवले. अयो खरंच
कलाकंद आहे.
कसं आहे?
काय? आ?
ओरिजिनल आहे की नाही?
चांगला आहे, ठेव जा.
10 मिनिटात यातलं उचला.
नाही काय?
अयो.
अजून काढलं नाही, घट्ट झालं नाही म्हणून.
चांगला आहे, ठेवा.
पप्पा हे घे,
अरे बापरे, कसं का
थांब की सांगते, आज बघितल्याला.
मी बनवलं.
अच्छा, होय की. ती करत बसला आहे म्हणजे आम्ही नव्हतो तर.
चला बाबा घ्या आणि एक एक खावा.
बस बस,
अजून काय खायचं सगळेजण, ती काढायला
अगं राहू दे मग त्या मुलांना चालतो.
अरे आहे चालले,
चाललंय त्यांना अजून, तुम्ही खावा.
हा हा हा.
पप्पाला दे अजून.
कसं आहे एकदम सॉफ्ट आहे. हा इकडे एकदाच का
हे बघा मॉब ऑर्डर केला होता तो आलाय.
ठीक आहे, असं
नाही वाट की काय तर काय.
विहानला वाटते काय टॉईज आहे का काय? काय म्हणले क्वालिटी बेस्ट आहे, एकदम मस्त क्वालिटी, बेस्ट क्वालिटी आहे.
बेस्ट क्वालिटी आणि किंमत सांगा.
टॉप आहे. किती किंमत किती रे?
अजून 1099.